प्रधानमंत्री ई बस सेवाच्या माध्यमातून आज नागपूरकरता ज्या दीडशे बसेस मंजूर झाल्या आहे, त्यातल्या पहिल्या टप्प्यातल्या पन्नास बसेस आज ई बसेस आहे. अर्धा तासाच्या चार्जिंगनी अडीचशे किलोमीटर चालणार आहे. अशी ई बस नऊ मीटर लांबीची, ज्यामध्ये पंचवीस प्रवासी बसू शकतात, अशी बस आज नागपूरला लोकार्पण होत आहे. मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरीजी यांचे आभार मानतो की नागपूरला एक मोठी भेट, आधुनिकीकरणाचं एक मोठं पाऊल ट्रान्सपोर्ट क्षेत्रामध्ये आधुनिकीकरणाच्या माध्यमातून नागपूरला स्वच्छ सुंदर हिरवं शहर आणि ई बसच्या माध्यमातून विदाऊट पोल्युटेड म्हणजे पोल्युशन मुक्त होणारं एक महत्त्वाचं पाऊल हे नागपूरमध्ये उचललं गेलं आहे. एक मोठी उपलब्धी आणि आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे, आनंदाचा आहे. तर नागपूरच्या निवडणुकीमध्ये त्या वचनपूर्तीचा हा एक भाग आहे.
ई वाहनांचा वापर ज्या पद्धतीनं वाढतो आहे, दुपारी वीज जास्त उपलब्ध आहे, रात्री पहिले वीज जास्त उपलब्ध राहायची, सोलरमुळे दुपारी वीज जास्त उपलब्ध राहत आहे. हे सगळं ई वाहन ज्या पद्धतीने वाढत आहे यासाठी पॉलिसी काही येणार आहे का? आणि माजी ऊर्जा मंत्री म्हणून आपण कोराडी दत्त आहोत.
इथे आपण बघितलं असाल, इथे सोलर लावलेला आहे. या सोलरच्या सोलरवरच आता ही चार्जिंग होणार आहे. त्यामुळं एक मेगावॉटचा सोलर प्रोजेक्ट ऑलरेडी या ठिकाणी आहे. या बसेस इथे चार्ज होणार सव्वा दोनशे किलोमीटर पर एका चार्जिंगनी आणि तीस मिनिटात एक बस चार्ज होणार आहे. त्यामुळं सोलरचाही प्रोजेक्ट आहे आणि आधुनिक आणि ॲडव्हान्स जे देशातली जगातली सर्वात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे ती यामध्ये वापरल्या गेली आहे.